गेल्या वर्षीचे शेतकऱ्यांचे हक्काचे पीक विम्याचे पैसे गेले 9 महिने झाले, अजूनपर्यंत मिळालेले नाही. मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात आम्ही तक्रारी केल्या शेतकऱ्यांनी. नियम असा आहे की तक्रार केल्यापासून 10 दिवसाच्या आत पंचनामा, पुढच्या 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे, म्हणजे 25 दिवसामध्ये पैसे मिळाले पाहिजे असा कायदा सांगतो. आणि जर 25 दिवसात पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाही तर त्या कंपनीवर 12% व्याजदरानं रक्कम शेतकऱ्यांना कंपनीने दिली पाहिजे आणि त्या कंपनीला ब्लॅकलिस्टेड करा, त्या कंपनीवर कारवाई करा, असा नियम आहे. परंतु जिल्हा कृषी अधीक्षक आणि कृषी विभाग या कंपन्यांना पाठीशी घालतो आहे, कारण या कृषी विभागाचा आणि कंपन्यांचा साटलोट आहे. या कंपनीकडून या लोकांनी पैसे खाल्लेले आहेत, म्हणून शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी यांच्यावर कारवाई करत नाही. पंचनामे करताना कृषी सहाय्यकाच्या सह्या नाही, शेतकऱ्यांच्या सह्या नाही. ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याला कमी रक्कम टाकतायत किंवा ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याला रक्कमच नाही, अशा पद्धतीनं दुजाभाव करण्याचा प्रयत्न ही कंपनी करते आहे. म्हणून आता कंटाळून आमचे पेशन्स संपले, आमचा संयम तुटलेला आहे. म्हणून मी आता कंटाळून माझी बॅग भरली, माझी गादी घेतली, अंगावरचं घेतलं, उशी घेतली आणि जिल्हा कृषी अधीक्षक श्री ढगे यांच्या दालनामध्ये मी इथं मुक्कामाला बसलेलो आहे. हे ऑफिस आमचं शेतकऱ्यांचं आहे, कारण शेतकऱ्याच्या कष्टातनं हे तयार झालेलं आहे. शांततेच्या मार्गानं, लोकशाही मार्गानं मी इथं मुक्कामाला बसून राहणार आहे. आम्ही कोणालाही अडथळा आणलेला नाही, पण शेतकऱ्यांचे पैसे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी इथंच मुक्काम करणार आहे.
तुमचं अन्नदाय आंदोलनानंतर अजित दादांच्या दालनात तुमची मिटिंग झाली, तरीही तुम्ही इथं मुक्काम आंदोलन करताय?
हो, 15 सप्टेंबर पर्यंत पैसे टाकू असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. 15 सप्टेंबरची तारीख होऊन गेली, अजूनपर्यंत पैसे आम्हाला शेतकऱ्यांना मिळाले नाही, म्हणून मी इथं मुक्कामाला बसलेलो आहे. जोपर्यंत आम्हाला पैसे मिळणार नाही, शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळणार नाही, कंपनीवर कारवाई होणार नाही, तोपर्यंत मी इथंच मुक्काम करणार आहे. भले मला फासावर लटकवा, मला गोळ्या घाला, मला कुठं काय करायचं त्याला मारून टाका, पण शेतकऱ्यांना रुपया आणि रुपया वसूल केल्याशिवाय थांबणार नाही. जिल्हा कृषी अधीक्षक हे कंपनीची भाषा बोलतायत, यांचा आणि कंपनीचा साटलोट आहे.
अजितदादा आणि प्रशासनाने म्हणजे सरकारचे पीक विमा कंपनी ऐकत नाही असं म्हणायचं?
नाही, अजितदादांच्या बैठकीमध्ये त्या दिवशी कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब नव्हते, त्यामुळं या संदर्भातला ठोस निर्णय तिथं झाला नाही. पण कृषी सचिवांनी आम्हाला 15 सप्टेंबरची तारीख दिली होती, ती पाळल्या गेली नाही, त्यामुळे इथं मुक्कामाला बसलेलो आहे. तारखावर तारखा देऊन देऊन हे शेतकऱ्यांना फसवत आहेत.